नमस्कार मित्रांनो, NDAचं सरकार स्थापन झालंय, मोदींनी शपथसुद्धा घेतली. आता धडाकेबाज असे दोन निर्णय घेण्यात आलेले आहे. यामध्ये कोणाला फायदा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, पंतप्रधान कार्यालयातून जो पहिला निर्णय आहे तो सरकारने शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. पंतप्रधान कार्यालयामधून पहिला निर्णय काय आहे ते आपण जाणून घेऊयात. तर पाहू शकता, नवीन सरकारने घेतलेला पहिला निर्णय हा शेतकरी हितासाठी सरकारची बांधिलकी दर्शवतो. पंतप्रधानांनी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल pm kisan निधीशी संबंधित. आमचे सरकार किसान कल्याणासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर स्वाक्षरी केलेली पहिली फाईल हे शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे, हे योग्य आहे असे पंतप्रधानांनी म्हटले आहे. आम्हाला येणाऱ्या काळात शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचे आहे असे सुद्धा पंतप्रधानांनी म्हटले आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर pm kisan निधीच्या 17व्या हप्त्याला अधिकृत करणाऱ्या पहिल्या फाईलवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वाक्षरी केली. याद्वारे 9.3 कोटी शेतकऱ्यांना लाभ होईल आणि सुमारे 20,000 कोटी रुपयांचे यासाठी वितरण करण्यात येईल असे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. फाईलवर स्वाक्षरी केल्यानंतर पंतप्रधान मोदी म्हणाले की किसान कल्याणासाठी आमचे सरकार हे पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर मी स्वाक्षरी केलेली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे. येत्या काळात आम्हाला शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काम करायचे आहे असे पंतप्रधानांनी म्हटले आहे. त्यानंतर दुसरा निर्णय घेण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जो दुसरा निर्णय आहे, पहा काय निर्णय आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 3 कोटी ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी सरकार सहाय्य देणार. पात्र ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना मूलभूत सुविधांसह घरे बांधण्यासाठी सहाय्य करण्याकरिता केंद्र सरकार 2015-16 पासून प्रधानमंत्री आवास योजना राबवत आहे. PMAY अंतर्गत गेल्या 10 वर्षात पात्र गरीब कुटुंबांकरिता 4.21 कोटी घरे बांधून झाली आहेत. PMAY अंतर्गत बांधण्यात आलेल्या घरांमध्ये शौचालय, LPG connection, वीज जोडणी, चालू स्थितीतील नळ जोडणी यांसारख्या मूलभूत सुविधा व इतर विविध केंद्र सरकारी आणि राज्य सरकारी योजनांचे एकीकरण करून पुरवण्यात आले आहेत. 3 कोटी अतिरिक्त ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना घरे बांधण्यासाठी सहाय्य देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. मात्र कुटुंबांच्या संख्येत झालेल्या वाढीमुळे घरांची वाढलेली गरज पूर्ण करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन अर्ज करू शकता, जर तुम्ही ग्रामीण भागात असाल तर. पण जर तुम्ही शहरी भागात असाल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करू शकता. पण ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी हा ग्रामपंचायतमध्ये जाऊन अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण हा निर्णय होता. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.